राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतनं राज्याच्या विकासाकरिता त्यांनी घेतलेले सर्व पाऊल आता यशस्वी ठरत आहेत. यात अनेक योजना कल्याणकारी असल्याने राज्यातून सर्व क्षेत्रातून देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन होत आहे. राजकारणात अनुभवी, यशस्वी, लोककल्याणकारी अनेक योजना अंमलात आणून सर्व नागरिकांना सर्व सुखसुविधा निर्माण करणारे, अनेक योजनांचा गाढ अभ्यासक असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता राज्यातील सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री बनले आहेत. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या संकल्पनेतनं अनेक योजना अंमलात येऊन महिला, बेरोजगार युवकांसह वृद्ध नागरिकांना योजनेचा आता फायदा होत आहे. आता वीज क्षेत्रात नवी दिशा, नव्या निर्णयामुळे प्रशिक्षित युवकांना नवीन रोजगाराची संधी उपलब्ध केली जात आहे. राज्य सरकारने पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती करणार असून याकरिता सात कंपन्यांसोबत करारही केला आहे. आता पुन्हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीज क्षेत्रात नव्या निर्णयामुळे वीज प्रशिक्षित युवकांना नवीन रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. राज्य सरकार पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती करणार असून याकरिता सात कंपन्यांसोबत करार केला आहे. यामुळेच आता विजेचा तुटवडा संपणार आहे. यात बासष्ट हजार रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. तर यात आता नवीन रोजगार उपलब्ध होणार आहे. वीज निर्मितीतून एक पॉईंट एकोणनव्वद लाख कोटींची गुंतवणूक राज्य सरकार करणार आहे. जलविद्युत ऊर्जा निर्मितीत ही योजना स्वावलंबी ठरणार आहे. अशात आता ऊर्जेमुळे उद्योगधंद्यांना नवी चालना मिळणार आहे.